एकता ताईचा shawarma एकच नंबर, नाद करते की यावंच लागतंय.
हा, आणि माझ्या ह्याच्यात चिकनमध्ये काहीच मिलावट नाही.
Sawant shawarma एकच नंबर.
मी तर बघा पूर्ण लाल झाली.
एकता ताईचा shawarma एकच नंबर.
Sawant shawarma एकच नंबर. मी इथे स्वतः बनवते, स्वतः सगळं करते. मला जास्ताची हाव नाहीये. मला 50 रुपये बरोबर वाटतात.
आम्ही रोज खातो.
मालवणी कोकणचा शोरमा मस्तपैकी एकदा ट्राय करा.
ते बघा, एकता ताई आली.
ओ दादा, आमच्याकडे पण या shawarma खायला.
shawarma?
हा.
chicken shawarma का?
येस.
इथे काय लिहिलंय? Sawant shawarma.
हा, Sawant shawarma.
असं आपल्या ब्रँडचं नाव आहे?
येस.
अरे वा. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव ekta sawant.
अरे वा. आणि तुम्ही कधी सुरू केलं आहे shawarma?
हे मला 1 वर्ष होत आलंय.
1 वर्ष झालं पण. अरे वा. आणि इथं आपले भरपूर व्हरायटीज आहेत.
हा हा.
रेग्युलर shawarma आणि स्टार्टिंग किती? 50 रुपये?
स्टार्टिंग फक्त 50 रुपये दादा.
अरे वा. ताई, मग आयडिया कशी आली shawarma ची तुम्हाला? म्हणजे सेटअप कसं केला? याच्यावर तुम्ही काय करायचे?
ह्याच्या अगोदर मी बँकेत जॉब करत होती, सर्वांना माहितीच असेल. पण मला बँकेत म्हणजे जॉब करण्यात सॅटिस्फॅक्शन नव्हतं भेटत. मला स्वतःचं काहीतरी करायचं होतं, त्यामुळे मग मी हा बिझनेस स्टार्ट केला.
मग shawarmaच का? मग chicken shawarma का?
shawarma मी स्टार्टिंगला जेव्हा खाल्लेला तेव्हा मला खूप आवडलेला, तर मला वाटलं की ह्याच्यात थोडा marathi तडका होऊ शकतो, मग त्यामुळे मी हा ट्राय केला.
ताई, मग आपलं गाव कुठलं? आपण प्रॉपर कुठलं?
माझं प्रॉपर रत्नागिरी.
रत्नागिरी. मग आता कोकणी स्टाईल बोलू शकतो shawarma?
हा.
अरे वा.
मालवणी पण आहे याच्यात.
अरे वा. जसं कोकणामध्ये कोंबडी वडे फेमस आहे, तर तुमच्याकडे मालवणी स्टाईलचा chicken shawarma इकडे.
हा, येस.
अरे वा. आणि तुम्ही बघू शकता रेट्स पण किती रिजनेबल आहेत. 50 रुपये पण स्टार्टिंग आहे आणि 160 पण जातो ओपन shawarma. आणि स्किल्स बघू शकता ताईचे. ताई, आपलं मग एज्युकेशन काय?
माझं M.COM झालंय.
M.COM. अरे वा. बघू शकता. आता आपलं काय बनणार आहे? कोणता shawarma आता हे?
रेग्युलर shawarma बनवते आणि एक पेरी पेरी.
अच्छा, रेग्युलर shawarma.
हा.
ओके. मग कसं होता हा प्रवास 1 वर्षाचा तुमचा?
खूप खूप कठीण, खूप कठीण, खूप कठीण.
कठीण का? असं असं मला का वाटतं कठीण? जण कोणती?
स्टार्टिंगला तर जेव्हा घरचे असतात आपले, ते कधीच बिझनेससाठी सपोर्ट नाही करत.
हां, ओके.
त्यांना वाटत होतं एवढा चांगला जॉब सोडून तू रस्त्यावर उभं राहून काय करणार आहे.
मग तुम्ही निर्णय घेतला की बिझनेस करायचा आपल्याला.
हा बिझनेस करायचा, त्याच्यासाठी खूप मार खाल्ला, घरात खूप ओरडा खाल्ला आणि मग जाऊन बिझनेस स्टार्ट केला.
अरे आज.
स्टार्टिंगचे 6 महिने कस्टमरच नाही यायचे, कारण की त्यांना माहितीच नव्हतं की फक्त 50 रुपयाला आहे, एवढी भारी टेस्ट आहे, सर्व स्वच्छ आहे, हायजीन आहे.
अरे वा. आता ऑलमोस्ट भरपूर shawarma लागते वाटतं. ऑर्डर जस्ट आईने चालू केलंय आणि भरपूर लोकांची गर्दी सुरू झाली. बघू शकता या साईडला पब्लिकची ऑर्डर येते भरपूर.
ही आहे स्पेशल चटणी, स्पेशल Sawant shawarma चटणी.
अच्छा, अरे वा. <laughs>
ही शेजवान चटणी
ओके
आणि हा मेयोनीज.
ओके. हा पण होममेड तुमचं स्वतः बनवता तुम्ही?
सर्व सर्व ऑइल बेस नाहीये.
ताई, मग कस्टमरचा रिस्पॉन्स कसं आहे म्हणजे?
कस्टमरचा रिस्पॉन्स खूप छान आहे, खूप सपोर्टिव्ह लोक आहेत तिथे.
मग ताई 50 रुपये म्हणजे तुम्ही म्हणजे कसं आहे तुम्ही करू शकता म्हणजे सिंगल शॉप? म्हणजे युजली लोकांकडे 70-80 पण स्टार्टिंग आहे.
दादा मला ना, हा मी तुम्हाला तेच सांगते दादा, एका shawarma पाटी जर आपण 50 रुपये कमवतोय ना ते बरोबर आहे. कारण की जेव्हा आपण 80, 90, 100 रुपये कमवतोय आणि सेम चिकन देतोय, त्यांचं काय त्यांना असतं की बाबा स्टॉलचे पैसे काढायचे, सॉरी शॉपचे पैसे काढायचे, जे ज्या कुकला ठेवलंय त्यांना 800 800 900 900 हजेरी द्यायची, मग ते लोक ठेवतात जास्त प्राइस.
ओके, रेंट आहे, रेंटचे.
मी इथे स्वतः बनवते, स्वतः सगळं करते, मला जास्तची हाव नाहीये, मला 50 रुपये बरोबर वाटतात.
अरे वा, म्हणजे लॉजिकली तुमचं कारण हे म्हणजे आपण चीप देत नाही, आपण क्वालिटी पण देतोय, पण कॉस्ट कटिंग नाही आपले कुठे.
हा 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 आणि माझ्या ह्याच्यात चिकनमध्ये काहीच मिलावट नाहीये, प्रॉपर चिकन आहे, स्किन वगैरे काहीच ऍड नाहीये.
ओके, अरे वा. ओके, हे खूप महत्त्वाचं आहे, कस्टमर सॅटिस्फॅक्शन आहे.
हा, हे खूप महत्वाचं आहे. हा दीदी,
आणि बघू शकता ऑर्डर्स लागलेले भरपूर ताईंचे. ताई आता हा कोणता म्हणतोय?
सर्व फक्त 50 वालाच आहे, ज्याच्यात सर्व सॉस जातात.
ओके, हो
असा ज्युसी लागला पाहिजे ना shawarma.
हो, त्याच्या क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे जास्त तुम्ही करताय.
सगळ्यातच दादा, 50 वाला पण घेतला तरी आणि 100 वाला घेतला तरी.
ओके, ही ताईची स्किल्स बघू शकता. ताई मी आता जस्ट 5 मिनिट झाले इथे उभा राहिलोय मी, माझी हालत पूर्ण खराब झाली या हीटमुळं. तुम्ही कसं एवढं सर्वाईव्ह, म्हणजे एवढं सर्वाईव्ह तुम्ही कसं करताय एवढं हीटमध्ये?
मी तर बघा पूर्ण लाल झाली. हा
म्हणजे मोटिवेशन काय तुमच्यासाठी?
हा, माझ्यासाठी मोटिवेशन हे की मला कुणाच्या बॉसचं ऐकायला नाही लागत, मला कुठे टाइमवर पोचायचं नाहीये, कुठून कोण मला लेट सोडणार नाहीये, मला कुठे ट्रॅव्हल नाही करायचं आहे, स्वतःच करतीये, हेच माझ्यासाठी खूप मोटिवेशनल आहे.
अरे वा.
हा
आणि जे कोणी महिला आहेत त्यांना पण असं वाटतं की मी पण स्ट्रीटवर यावा आणि बिझनेस.
हा हा नाही, कसं असतं ना, मुलींना असं वाटतं, घरच्यांना असं वाटतं की एक मुलगी रस्त्यावर उभी राहिली तर तिच्याकडे कसं बघतील, काय बोलतील, कसं कसं बघतील, काय बोलतील. पण जर आपण लाज सोडली, marathi लोकांनी स्पेशली लाज सोडली, जर त्यांनी ठरवलं की आपल्याला बिझनेस करायचा आहे, महाराष्ट्र तर आपलाच आहे, तर जर आपण बिझनेस करू तर marathi माणसं खूप पुढे जातील व्यवसायात पण.
अरे वा.
बघू शकता, ताईने एकदम मस्त सजेशन दिलं आहे. जे जे कोणी marathi लेडीज आहे त्यांना करायचं ऑन स्ट्रीट, तर नक्की ताईकडून एक्सप्रेशन घ्या आणि नक्की त्यांना ट्राय करा. एकता ताई, सर्व ठीक आहे, पब्लिक पण एवढी जमा आहे, रिस्पॉन्स पण चांगला आहे, sawant shawarma पण आपला आलेला आहे.
हां,
तुम्ही जॉब पण सोडला तुमच्या बिझनेससाठी. Sawant shawarmaचा पुढे काय मग? पुढे 2 वर्षांनी, 3 वर्षांनी पुढे काय? तुम्ही तुमचं विजन काय?
पुढे आपला स्वतःचा एक शॉप असेल.
Sawant shawarma का?
हा, Sawant shawarmaचा हा, ह्याच नावाने.
च्या नावाने. आणि मग रेट्स तर वाढणार मग?
नाही, रेट बिलकुल नाही वाढणार, सेम असेल, 50 म्हणजे 50च.
ओके, आत्ताच्या हिशोबाने जर इन्फ्लेशन पकडला पण 50 रुपये ज्या रेटने तुम्ही देत आहे, तर इन केस 2-3 वर्षांनी 60 होतील, म्हणजे इन्फ्लेशनच्या हिशोबाने.
हां हां, नको नको, आपल्याला नको, सेम सेम 50.
50 नाही करणार? अरे वा.
हां, आणि मला ना एक गोष्ट काय आवडते माहिती आहे का, काही लोक असतात जे आज आपल्यावर प्रेम करतात ते उद्या नाही प्रेम करणार.
ओके,
काही घरचे असतात आज सपोर्ट करताय, उद्या करताय, नाही करताय. पण जे आपण सक्सेस मिळवतो ना लाईफमध्ये, जे आपण आपलं करिअर बनवतो, ते आपल्याला कधी सोडून नाही जाणार लाईफमध्ये.
येस,
हमेशा आपल्याला पैसा पण देणार, रिस्पेक्ट पण देणार आणि साथ पण देणार.
ओके. अरे वा.
म्हणून करिअरवर हमेशा फोकस केला पाहिजे.
ताई, इथं टायमिंग काय मग?
दादा, आपला टायमिंग 5 ते 10 Every day.
Every day? Okay. आणि समजा इथं कोणाला यायचं असेल, shawarma ट्राय करायचं असेल, तर इथला Address काय?
Dombivli station road, Madhuban talkies गल्लीच्या समोर, ब्रिज खाली.
ओके, बघू शकता, या साईडला स्टेशन आहे, ईस्ट आहे, डोंबिवली ईस्ट. समोर बघा रमेश स्टील एम्पोरियम आहे, त्यासमोर ताई लावतात 5 ते रात्री 8-9 वाजेपर्यंत, जोपर्यंत त्यांचा स्टॉक आहे. पण मला वाटलं ना स्टॉक असेल, कारण लवकर संपून गेलेलं आहे ऑलमोस्ट. त्याला मला एक तास पण झाला नाही इथं चालू करून. ऑलमोस्ट घरी तुम्ही बघू शकता. यायचं असेल तर नक्की इकडे या, व्हिजिट करा आणि ताईंना भेटा.
अजून एक कुठे आहे?
दोन गोष्टी पण बोलला, तुम्हाला बघून पण इन्स्पिरेशन खूप वाटेल आणि नक्की ट्राय करा.
पेमेंट झालं ताई? हां ताई, तुझे 2 पार्सल असेल. तर हे घ्या दादा तुमचा एकदम special shawarma, special Sawant shawarma. हा आहे आपला मालवणी कोकणचा शोरमा, मस्तपैकी एकदा ट्राय करा.
अरे वा, अरे वा. बघू शकता आपल्या कोकणी ताईने मस्त बनवून दिला shawarma on street of Dombivli. चला नक्की ट्राय करूया.
टेस्ट करते. क्रीमी आहे, आउटस्टँडिंग आहे एकदम, एकच नंबर आहे shawarma.
ताई, thank you so much.
Thank you दादा, तुम्ही आल्याबद्दल खूप धन्यवाद तुमचं. कारण की मला एक गोष्ट कळली आहे, जर आपण कोणत्या इन्फ्लुएन्सरला बोलवतोय व्हिडिओ काढायला तर ते नक्की पैसे चार्ज करतील. पण तुम्ही मला आज स्वतःवरून कॉल केला, तुम्ही आले ना, कधी पैशांची म्हणजे तुम्ही ना पैशांचं काही बोलले ना काय, मला हे खूप चांगलं वाटलं दादा.
Okay,
एका marathi माणसाला तुम्ही एवढं सपोर्ट करताय marathi असून, हे खूप चांगलं वाटलं मला.
yes sir. हेच आम्ही नेहमी जे जे स्मॉल वेंडर असतात, जे जे कोणी marathi स्पेशली, मी नक्की त्यांना सपोर्ट करतो.
हां हां हां,
मी फ्री ऑफ कॉस्ट करतो, मी कधीच चार्ज करत नाही. मी स्वतः कॉन्टॅक्ट करतो, स्वतः त्यांना बोलतो. आणि मला इकडून खूप भारी वाटलं, एक इन्स्पिरेशन मिळाली मला मिळाली की स्ट्रीटवरून तुम्ही कसं करताय, खूप मोठी गोष्ट आहे. तर thank you so much ताई.
Thank you दादा.
येस.